Hello and Namaste, welcome back to my new vlog. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक विशेष असा खास सगळ्यात बेस्ट असा डिटॉक्स डाएट प्लान शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचा तीन दिवसांचा हा डाएट प्लॅन असणार आहे. तीन दिवसामध्ये तुम्ही चार किलोपर्यंत वजन कमी करू शकता, फॅट लॉस देखील करू शकता. ओव्हरऑल बॉडीचं डिटॉक्स होणार आहे संपूर्ण, त्यामुळे फॅट लॉस वेट लॉस करायला खूप जास्त हेल्पफुल ठरणारा हा डाएट प्लॅन आहे. सहाशे कॅलरीजचा आपला हा डाएट प्लॅन असणार आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये आपण सहाशे कॅलरीज घेणार आहोत. तीन दिवसांसाठी हा डाएट प्लॅन फॉलो करायचा आहे. तर चला मग अजिबात वेळ न घालवता लगेचच डाएट प्लॅन जाणून घेऊयात. आणि टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही आहे, सगळं पोषण तुमच्या शरीराला मिळेल याची जबाबदारी याच्यामध्ये घेतलेली आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मॉर्निंगमध्ये उठल्या उठल्या तुम्हाला एक डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात एक अर्धा लिंबू, जिंजर म्हणजेच आलं, पिंक सॉल्ट आणि हे सगळं मिक्सरला फिरवायचं आहे आणि तो ज्यूस तुम्ही सकाळी सकाळी घ्यायचा आहे. तर हे एक बेस्ट असं डिटॉक्स ड्रिंक आहे. यासोबत जर तुम्हाला ऑप्शनसाठी कोणतं हवं असेल तर गाजर, अनार म्हणजे आपलं जे डाळिंब असतं ते, गाजर, डाळिंब, बीटरूट अशा गोष्टी आपण घालून त्याचा ज्यूस बनवायचा आहे आणि ते देखील तुम्ही घेऊ शकता. हे स्किनचं टेक्स्चर चांगलं करण्यासाठी आणि डिटॉक्स करण्यासाठी तर बेस्ट आहेच, पण यासोबतच स्किनला ग्लो जर करायचा असेल नॅचरली आतून तर अगदी बेस्ट असं हे डिटॉक्स ड्रिंक आहे. सोबतच हेअरचं देखील टेक्स्चर चांगलं करणार आहे. तर या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. तीन दिवसच करायचे, फार जास्त काळाचा आपला हा डिटॉक्स डाएट प्लॅन नाही आहे. तर तीन दिवस म्हणजे करायला इझी आहे, अगदी सोपा आहे. तर त्यानंतर सकाळी सकाळी तुम्ही दोन दिवसांसाठी पहिले दोन दिवस तुम्ही एक ॲपल खाणार आहात आणि ॲपलमध्ये पेक्टिन फायबर नावाचं फायबर असतं, ज्याच्यामुळे आपल्याला वेट लॉस करायला खूप जास्त चांगली मदत होते. आणि हे आपल्या ज्या शरीरामध्ये साठलेली घाण असते, टॉक्झिन्स असतात, ते बाहेर टाकायला खूप जास्त हेल्पफुल ठरतं. सोबतच फॅट लॉस देखील करतं. या यासोबतच पोटाच्या खालची जी आपली लोअर बेली फॅट असते त्याची चरबी कमी करण्यासाठी आणि हिपच्या बाजूची चरबी कमी करण्यासाठी देखील ॲपल आपल्याला युजफुल ठरणार आहे. छोटंसं ॲपल असतं पण त्याचे एवढे सगळे बेनिफिट्स आहेत हे कदाचित तुम्हाला देखील माहीत नसेल. तर दोन दिवसांसाठी ॲपल घ्यायचे आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही दोन अक्रोड खाणार आहात, ज्याच्यातून तुम्हाला हेल्दी फॅट्स मिळतात, डायजेशन देखील चांगलं होतं, इन्फ्लामेशन बॉडीतलं दूर करण्यासाठी हे अगदी बेस्ट आहे. नंतर तुम्ही नऊ वाजता करणार आहात ब्रेकफास्ट. जर व्यायाम वगैरे थोडाफार पंधरा वीस मिनटं करायची सवय असेल तर खूप जास्त व्यायाम करायचा नाही आहे, कारण ऑलरेडी आपण लो कॅलरीज खाणार आहे. तर खूप जास्त व्यायाम तुम्ही केला तर मग तुम्हाला जास्तीची भूक लागू शकते, जास्तीचं खाण्याची क्रेविंग होऊ शकते. त्यामुळे व्यायाम शक्यतो करायचा नाही आहे. नॉर्मल हलकंसं वॉक जर घेतलं तरी चालेल, पण त्यापेक्षा जास्त नाही. नंतर ब्रेकफास्टमध्ये आपण पहिल्यांदा काय घेणार आहोत, दोन दिवसासाठी तुम्ही घेणार आहात दोन अंड्यांचं ऑमलेट, ज्याच्यामध्ये कोबी, कांदा, टोमॅटो, एक्सेट्रा तुम्ही गोष्टी घालायच्या आहेत, मसाले घालायचे आहेत आणि ते ऑमलेट तुम्ही लो फ्लेमवर बनवायचं आणि ते ऑमलेट तुम्ही एन्जॉय करायचं आहे पहिल्या दोन दिवसासाठी. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल की अंडी आम्ही खात नाही, तर त्यांनी मग दोन तीन चमचे बेसन घ्यायचे, म्हणजे दोन अंड्यांचं जेवढं बॅटर होईल तेवढं बेसनाचं बॅटर बनवायचं आहे आणि सेम गोष्टी त्याच्यात ॲड करायच्यात आणि बेसनचा जो चिला असतो, पोळी असते, ती तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेणार आहात. एकच घ्यायचं आहे, ऑमलेट घेतलं तरी एकच, बेसन चिला जरी घेतला तरी एकच खायचा आहे. आता याला ऑप्शन म्हणून आता पहिल्या दोन दिवशी तर तुम्ही हे घ्यायचं आहे आणि नेक्स्ट जो आपला तिसरा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे, त्यावेळी तुम्ही पाच बदाम घ्यायचेत आणि त्यासोबत एक ॲपल घ्यायचं आहे पुन्हा एकदा. हा तुमचा ब्रेकफास्ट असणार आहे लास्टच्या दिवशीचा, म्हणजे तिसऱ्या दिवशीचा. त्यानंतर आता डायरेक्ट तुम्ही मिड मॉर्निंगला काय स्नॅक्स खायचं ते पाहूयात. तर इथे तुम्ही घेणार आहात एक अक्रोड, त्याच्यासोबत एक चमचाभर पंपकिन सीड्स, एक चमचाभर सनफ्लॉवर सीड्स आणि एक अंजीर, या गोष्टी तुम्ही खाणार आहात. याच्यातून तुम्हाला पोटॅशियम, कॅल्शियम, आयर्न भरपूर प्रमाणात मिळतं. वेट लॉस करायला हेल्प होणार आहे. सेहेचाळीस कॅलरीज असणार आहेत. आपल्या ब्रेकफास्टमध्ये वन ट्वेंटी सिक्स कॅलरीज असणार आहेत आणि याच्यामध्ये जे मिड मॉर्निंगचं स्नॅक्स आहे त्याच्यात तुमच्याकडून सेहेचाळीस कॅलरीज म्हणजे फोर्टी सिक्स कॅलरीज टोटल असणार आहेत. तर एवढं तुम्हाला घ्यायचं आहे, ज्याच्यातून तुम्हाला भरपूर चांगले बेनिफिट्स मिळतात. Potassium, calcium, iron, immunity booster आहे हे, तर हे तुम्ही घ्यायचं आहे मिड मॉर्निंगसाठी. सोबत तुम्हाला ग्रीन टी वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही ग्रीन टी नक्कीच प्रेफर करू शकता अजून चांगलं वेट लॉस करण्यासाठी. नंतर तुम्हाला दिवसभरामध्ये जेवणाच्या आधी दोन लिटर तरी पाणी तुमचं पिऊन झालं पाहिजे. पाणी भरपूर प्यायचं आहे बॉडीला. आता जेवण आपण कमी खातोय तर बॉडीला अजिबात डिहायड्रेट होऊ द्यायचं नाही आहे, तर पाणी भरपूर प्यायचं आहे. दुपारच्या जेवणाच्या आधी तुमचं दोन लिटर पाणी पिऊन झालेलं असलं पाहिजे. नंतर मग आपण डायरेक्ट दुपारी जेवण करणार आहोत. दोनच्या आत आपलं जेवण करायचं आहे. जेव्हा तुम्हाला भूक लागेल बारा एक दोनच्या दरम्यान तुम्ही जेवण करायचं आहे. जेवणामध्ये काय ऑप्शन्स आहेत ते पाहूया. तर आता लंचमध्ये आपण काय घेणार आहोत, तर लंचमध्ये आपण नो कार्ब्स आपला डाएट प्लॅन असणार आहे. याच्यामध्ये आपण रोटी चावल म्हणजे भात किंवा चपाती भाकरी अशा गोष्टी काही खाणार नाही आहे तीन दिवसांसाठी. आपण संपूर्ण प्रोटीन रिच असा आहार ठेवलेला आहे. तर प्रोटीन मध्ये आपण सगळ्यात पहिला जो ऑप्शन तुम्हाला आहे दुपारच्या जेवणासाठीचा, तो आपला असणार आहे सॅलडचा, चाटचा. छोले आपल्याला घ्यायचे आहेत, पांढरे चणे जे असतात ते घ्यायचे आहेत. किती घ्यायचे तर हाफ कप चणे घ्यायचे, ते फुलून आपले डबल होणार आहेत कप भरून, तर तेवढे चणे घ्यायचेत आणि ते शिजवून घ्यायचेत प्रॉपर, त्याच्यामध्ये पिंक सॉल्ट वगैरे घालून, त्याच्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कोबी वगैरे जे तुम्ही सॅलड ॲड करू शकता ते घाला. आपल्याला चाट मसाला ॲड करा, लिंबू पिळा. अजून तुम्हाला काही गोष्टी ॲड करायच्या असतील तर त्या चटणी मीठ वगैरे म्हणजे चटणी वगैरे तिखटासाठी किंवा हिरवी मिरची, आले लसणाची पेस्ट अशा गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. थोडंसं शॅलो फ्राय जरी केलं, थोडंसं देसी गाईचं तूप घालून तरी चालणार आहे किंवा नॉर्मल तुम्हाला सॅलड तसंच शिजवलेलं आवडत असेल तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने ते तुम्हाला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आणि तो तुमचा पहिला दोन दिवसांसाठीचा दुपारच्या जेवणाचा ऑप्शन असणार आहे. यानंतर नेक्स्ट जो ऑप्शन असणार आहे तो असणार आहे प्रोटीन रोटीचा, ज्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही तेवढेच चणे घेणार आहात, पांढरे चणे, आणि त्याच्यामध्ये तुम्ही जिंजर गार्लिक म्हणजे आपलं लसूण कांदा घालायचा आहे आणि ते मिक्सरला तुम्हाला मीठ वगैरे पिंक सॉल्ट घालून ते मिक्सरला तुम्हाला वाटून घ्यायचे आहेत. चवीसाठी चटणी घालायची, हिरवी मिरची घालायची, अजून कोणते मसाले ॲड करा. ते मिक्सरला बारीक पेस्ट करून वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण थिकनेससाठी थोडंसं दोन अंडी घालायचे आहेत. जे लोक पुन्हा एकदा अंडी खात नाहीत त्यांनी बेसनाचा वापर करायचा आहे. मसाले त्याच्यामध्ये ॲड करा, कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे जे ॲड करायचं, ज्या तुम्हाला भाज्या फायबरसाठी ॲड करायच्या त्या ॲड करा. आणि त्याचं पातळसर असं, खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त पातळ नाही, असं थोडंसं पातळसर बॅटर बनवायचं आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला चिला बनवायचा आहे आणि तो चिला तुम्ही तिसऱ्या दिवशी खाणार आहात प्रोटीन रिच रोटी म्हणून. तर असे हे दुपारच्या जेवणासाठीचे दोन ऑप्शन असणार आहेत तुम्हाला. तर पहिल्या दोन दिवशी पहिला ऑप्शन खायचा आहे आणि तिसरा जो आपला चिल्याचा ऑप्शन आहे प्रोटीन रोटीचा तो तिसऱ्या दिवशी घ्यायचा आहे. संपूर्ण ओव्हरऑल कॅलरीज याच्यामध्ये वन फोर्टी सिक्स कॅलरीजचा हा आपला दुपारचं जेवण असणार आहे. नंतर तुम्ही इव्हनिंगला स्नॅक्समध्ये काय खायचं ते बघूया. इव्हनिंगला तुम्ही घेणार आहात एकतर तुम्ही कोणतंही ड्रिंक जर घ्यायचं असेल तुम्हाला फॅट कटर ड्रिंक ते घेऊ शकता किंवा कोणतीही हर्बल टी घेऊ शकता. जसं की तुम्ही ग्रीन टी घ्या, माचा टी घ्या, कोणतीही हर्बल टी घ्यायची असेल, लेमन हनी टी वगैरे, तर ती तुम्ही घ्यायची आहे इव्हनिंगला. आणि किंवा पहिल्या दोन दिवशी हे घ्या किंवा तीनही दिवस हे घ्यायचं आहे. त्याच्यासोबत तुम्ही कोणतंही सीझनल फ्रूट घ्यायचं आहे, जसं की ॲपल झालं, ॲपल तुम्ही आरामात खाऊ शकता किंवा तुम्ही पपई देखील खाऊ शकता. असे जे फ्रूट्स तुम्हाला अवेलेबल होतील ते तुम्ही सीझनल फ्रूट्स खावा आणि बस एवढंच खायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त जास्तीचं काही खायचं नाही आहे. यासोबत तुम्हाला आता डायरेक्ट रात्रीचं जेवण करायचं आहे. रात्रीचं जेवण तुमचं सात वाजता कंप्लीट झालं पाहिजे आणि ते हलकं असणार आहे, खूप जास्त लो कॅलरीजमध्ये असणार आहे, पण पोट चांगलं भरणार आहे. तर इथे मी तुम्हाला सिक्स्टी सेवन कॅलरीजचं सूप सांगणार आहे, ते असणार आहे टोमॅटो सूप. टोमॅटो सूपची रेसिपी इथे मी व्हिडिओमध्ये पुढे शेअर करते, तर ती तुम्ही बघा. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच बनतं, खूप जास्त हलकं आहे, पचायला खूप सोपं आहे, स्किन ग्लो करते. स्किनसाठी देखील टोमॅटो आपण यूज करतो, माहीत असेल तुम्हाला तर स्किनसाठी आपण टोमॅटो वगैरेचं बरंच काय काय गोष्टी करत असतो. तर टोमॅटो सूप जर तुम्ही आतूनच घेतलं तर अगदी बेस्ट राहील, वेट लॉससाठी देखील आणि त्यासोबतच स्किन ग्लो करण्यासाठी देखील. तर रेसिपी आता इथे बघून घ्या, अगदी दोन ते तीन मिनिटात बनतं, पचायला अगदी सोपं, पोट खूप चांगलं भरतं, त्यामुळे अजिबात रात्री तुम्हाला जास्तीची भूक लागणार नाही आणि एक्स्ट्राचं काहीही खाण्याची गरज देखील पडणार नाही. तर रेसिपी पाहूयात.
यानंतर बेड टाईम ड्रिंकमध्ये तुम्ही घेणार आहात जिरा वॉटर. झोपायच्या आधी तुम्हाला जिरं पाण्यामध्ये उकळवायचं आहे आणि ते जिरा वॉटर एक ग्लास भरून प्यायचं आहे. तर झोपायच्या आधी अशा काही गोष्टी घ्यायच्या नसतील तर फक्त गरम पाणी पिलं तरी देखील चालणारच आहे. तर हा संपूर्ण आपला डाएट प्लॅन असणार आहे. यासोबत तुम्ही ब्रिस्क वॉक घ्यायचा आहे. जास्त हेवी वर्कआउट, जास्त जड व्यायाम करायची अजिबात गरज नाही आहे, कारण ऑलरेडी लो कॅलरीज आहेत. खूप जास्त भूक लागू शकते, चक्कर येऊ शकते, काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे नॉर्मल मेडिटेशन, योगा वगैरे सिम्पल वर्कआउट करायचं, ज्याच्यातून जास्त एनर्जी आपली वेस्ट होणार नाही, जास्त एनर्जी आपली जाणार नाही. तर नॉर्मल ब्रिस्क वॉक वगैरे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे फास्ट फास्ट चालणं तुम्ही करू शकता पंधरा वीस मिनिटासाठी, तीस मिनिटासाठी. तर यासोबत तुम्ही ते नक्की फॉलो करा आणि मस्त असा बेस्ट रिझल्टसाठी तीन दिवसांचा फक्त हा डाएट प्लॅन आहे. तीन दिवस अगदी व्यवस्थित फॉलो करा, न कुठे चुकता, न कुठे काही वेगळं काही करता, अगदी आहे तसा डाएट प्लॅन फॉलो करा. तीन दिवसामध्ये चार किलो वजन या दिवाळीसाठी तुम्ही देखील नक्की कमी करू शकता. तुम्ही देखील दिवाळीसाठी किंवा दिवाळीनंतर कोणत्या डिटॉक्स डाएट प्लॅनची वाट बघत होता आणि डिटॉक्स करण्यासाठी हा अगदी परफेक्ट असा डाएट प्लॅन आहे. अगदी पोटफरी पोटभरीचा, प्रोटीन आणि फायबरयुक्त असलेला भरपूर चांगला असा डाएट प्लॅन आहे, नक्की फॉलो करून बघा. तर I hope तुम्हाला हा डाएट प्लॅन खूप आवडला असेल आणि आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक छानशी कमेंट करायची आहे. डाएट प्लॅन आवडला असेल तर सोबत एक मस्तपैकी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत आणि त्यांना देखील हा लाभ घेता यावा. जर डिटॉक्स डाएट प्लॅन तुम्ही फॉलो केला तर अगदी बेस्ट असे रिझल्ट याच्यातून तुमच्या शरीराला मिळतात. ज्यांचं वेट स्टक झालेलं आहे, वेट अजिबात कमी होत नाही आहे, तर त्यांनी देखील हा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. स्टक झालेलं वेट अगदी झटपट कमी व्हायला तुम्हाला हेल्प होणार आहे. तर यासोबतच ज्यांना कोणत्याही पद्धतीचं मेडि मेडिकल प्रॉब्लेम असेल, बी पी, लो शुगर किंवा high blood pressure etcetera medicine कोणतेही चालू असतील तर त्यांनी हा डाएट प्लॅन फॉलो करू नका. आधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करायचं आहे. कोणतीही गोष्ट फॉलो करण्याआधी कन्सल्ट विथ your doctor आणि नंतरच तुम्हाला हे फॉलो करायचे, त्याशिवाय कोणताही डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करू नका. या व्यतिरिक्त बाकी कोणाला जर त्रास होत असेल, चक्कर वगैरे येत असेल, मळमळ होत असेल, भूक लागत असेल जास्तीची किंवा कोणताही तुम्हाला शरीराला त्रास झाला तर तुम्ही तो डाएट प्लॅन इथेच स्टॉप करा, पुढे फॉलो करू नका. चला तर मग व्हिडिओ आता इथेच एंड करूयात. भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे फिट राहा. बाय.